वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बौद्ध महासभेतील नवनिर्वाचित पदे ते कर यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम मोठा राजवाडा येथे पार पडला. या प्रसंगी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जाधव, चावदास भालेराव, शरद भुंगे, कृष्णा सोनवणे, सनी जाधव यांच्या विविध पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वंचितचे संजय साबळे, वामनदादा गायकवाड, संजय दोंदे, उर्मिला गायकवाड, विनायक कटारे, जितेश शार्दुल, मारुती घोडेराव, अनिल आठवले, संदीप काकडे, अमोल घोडे, राहुल पेटकर, विशाल पाडमुख, दिलीप लिंगायत, यशवंत शिंदे, दीपक भंडारी, ताराचंद मोतेमल, बाबा केदारे, अमोल बच्छाव, विवेक तांबे, प्रभाकर काळंबे, प्रल्हाद उघडे, तुषार भालेराव, दादा सुरवाडे, अरुण बोर्डे, राजेंद्र मोरे, मनोज बागुल, सुनील वाघ, कुमार पगारे, प्रवीण हिरे, वैभव काळे, बाळासाहेब काळे, सचिन डांगे, सुमित पवार, शेखर साबळे, किरण तेजाळे, अशोक दोंदे, तुषार जाधव, अमित शेख, सरलादेवी निलेश भालेराव, विवेक वाळके आदींचे कार्यकर्ते उपस्थित होते.